नमस्कार मंडळी, माझ्या ह्या कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि आज आपण इथे पाहणार आहोत मस्त असा हा गव्हाच्या पिठापासून बनलेला डिंकाचा लाडू. तर हा लाडू सर्व पौष्टिक वस्तूंनी बनलेला आहे. सुकामेवा, डिंक, गव्हाचं पीठ या सर्व पौष्टिक वस्तूंनी मी हा लाडू एकदम सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. तर डिंकाच्या लाडवाचं तुम्ही इथे टेक्स्चर बघू शकता, एकदम जबरदस्त असा हा टेस्टीला लागतो. तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. तर चला आता आपण या बनवायला सुरुवात करूया. तर साहित्य मी इथे घेतलं आहे, एक कप गव्हाचे पीठ स्वच्छ चाळून घेतलेलं आहे, एक कप बारीक चिरून गूळ घेतला आहे, गूळ मी इथे साधाच वापरलेला आहे, पाव कप मनुका, पाव कप बदाम, पाव कप काजू हे सर्व सुकामेवा समप्रमाणात घ्यायचा आहे. अर्धा कप तूप घेतलं आहे, पाव कप डिंक घेतला आहे, दोन मोठे चमचे खोबरं घेतलं आहे आणि सुंठ वेलची पूड मी इथे घेतलेली आहे. तर पॅन मी इथे गरम करत ठेवला आहे. खोबरं भाजण्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. अगदी हलकासा पॅन आपल्याला इथे गरम करून घ्यायचा आहे आणि पहिली सुकं खोबरं आपल्याला इथे व्यवस्थित हलकंसं कुरकुरीतपणा किंवा हलकासा लालसर रंग येईस्तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हलकंसं मी इथे खोबरं हे भाजून घेतलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात. खोबरं भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे सर्व सुकामेवा तळून घ्यायचा आहे. तर पाव कप मी इथे पॅनमध्ये तूप घेतलं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आता आपण इथे पहिली काजू टाकणार आहोत आणि काजू हलकेसे लालसर रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. डार्क ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत आपल्याला हे तळायचे नाहीत. अगदी हलकासा लालसर रंगावरती आपल्याला हे तळून बाजूला काढून घ्यायचे आहे. तर काजू तर आपल्या इथे तळून झालेत, आता आपण हे बाजूला काढून घेऊयात. काजू तळून झाल्यानंतर आपल्याला इथे बदामही तशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. बदाम तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो काजूपेक्षा. तर बदाम इथे आपले तळून झालेत, आता आपण हेही बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर मनुका आता आपल्याला इथे तळून घ्यायचे आहेत. मनुका तळण्यासाठी वेळ लागत नाही, अगदी एक मिनिटात आपल्याला हे तळून पटकन बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर मनुका इथे तळून झालेत, आता आपण ह्याही बाजूला काढून घेऊयात. तर सुकामेवा इथे सगळं तळून झालं आहे. शेवटी आता आपल्याला इथे डिंक तळून घ्यायचा आहे. थोडा थोडा करून दोन वेळा मी इथे डिंक हा तळून घेतलेला आहे. डिंक तुपात टाकल्याबरोबर याच्या लाया होतात, तुम्ही ते बघू शकताय. पटकन डिंक फुलतो तुपात टाकल्यानंतर. त्यासाठी आपल्याला थोडा थोडा करून दोन वेळा हा डिंक तळून घ्यायचा आहे.
तर दोन वेळा करून मी हा डिंक थोडा थोडा करून इथे तळून घेतलेला आहे. पूर्ण डिंक माझा इथे तळून झाला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं परत तूप घालून गव्हाचं पीठ आपल्याला इथे पूर्ण टाकायचं आहे आणि तेही व्यवस्थित असं आपण जसं बेसन भाजतो तशा पद्धतीनं आपल्याला हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. हलकासा ब्राऊन कलर येईस्तोपर्यंत पीठ आपल्याला हे एकदम मीडियम गॅस ठेवून सतत हलवत राहायचं आहे. गव्हाचं पीठ भाजल्यानंतर त्याचा सुगंध वेगळा येतो. तर अशा पद्धतीचं हे पीठ इथे भाजून पूर्णपणे तयार झालं आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी बेसनसारखंच हे पीठ भाजलं जातं. तर पीठ इथे भाजून तयार आहे. आता आपण हे पीठ एका परातीत काढून घेणार आहोत. गरम गरम असतानाच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. पीठ परातीत काढल्यानंतर पटकन आपल्याला त्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता आपण यामध्ये टाकूया गूळ. तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे समप्रमाणात. आता आपण हा पटकन व्यवस्थित मिक्स करूया, जेणेकरून पीठ गरम असतानाच हा गूळ पटकन विरघळला जातो. त्यामध्ये चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि वाटीने असा तो खाली ठेचून घ्यायचा, जेणेकरून जे गुळाचे खडे असतील ते फुटले जातील आणि पूर्ण असं एकजीव मिश्रण आपल्याला हे तयार करायचं आहे. तर मस्त असं मी हे वाटीनं ठेचून घेतलं आहे. आता पीठ तर आपलं इथे पूर्णपणे तयार झालं आहे. आता आपण जो सुकामेवा तळला होता तो सुकामेवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. काजू, बदाम, मनुका आणि सुकं खोबरं हे चारही मिश्रण मिक्सरच्या भांड्यात जाडसर असं मी इथे वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकताय. आता आपण हे पिठात मिक्स करूयात. त्यानंतर डिंकही तशाच पद्धतीनं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून, डिंक लगेच बारीक होतो, जर तुम्हाला तसंच टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकताय. तर डिंकही अशाच पद्धतीनं बारीक करून मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. आता आपण हे मिश्रण हे सर्व एकत्रित व्यवस्थित मिक्स करूयात. यामध्ये आपल्याला सुंठ, वेलची आणि जायफळ याची पूड साधारणतः एक चमचा घ्यायची आहे आणि मिश्रण सर्व एकत्रित हातावरती चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मिश्रण एकजीव असं होईल. अशा पद्धतीनं आपल्याला हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर व्यवस्थित मिश्रण मी इथे मिक्स करून घेतलं आहे. अशा पद्धतीचं इथे हे झालेलं आहे. आता मी इथे तीळ घेतले, साधारणतः एक चमचा भाजून तीळ घेतलेले आहेत. तीळ ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा असेच बनवलेत तरी चालेल. आता मिश्रण मी इथे सर्व एकजीव केलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण लाडू बनवायला पूर्णपणे इथे तयार झालं आहे. जर तुम्हाला जास्त ड्राय किंवा जास्त सुकं असं वाटत असेल तर तुम्ही इथे गरम करून तूप टाकू शकता यामध्ये आणि त्यानंतर बांधू शकताय. तर लाडवासाठी हे परफेक्ट पीठ इथे बनलेलं आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तर अगदी सहजपणे इथे याचे लाडू बनवता येतात आणि लागायला तर हे एकदम टेस्टी असे लागतात. तोंडात टाकताच हा लाडू एकदम चांगला मस्त असा विरघळला जातो, अशा पद्धतीचा हा लाडू बनतो. तर मस्त असा दाणेदार असा लाडू इथे आपला डिंकाचा तयार आहे. गव्हाच्या पिठापासून बनलेला आहे असा हा वाटतही नाही आणि किंवा खातानाही असा हा जाणवत नाही की हा गव्हाच्या पिठापासून बनलेला आहे. तर मस्तपैकी अशाच गो पद्धतीने मी इथे सर्व गव्हाच्या पिठापासून बनलेले डिंकाचे लाडू तयार केलेले आहेत. I hope माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.